C C T V footage हा एक इम्पॉर्टंट सबूत आहे, साक्ष आहे, प्रमाण आहे. आणि C C T V footage कुठल्याही परिस्थितीत जे त्या विभागाचे, त्या सेंटरचे इन्चार्ज आहेत त्यांच्याकडे आहे आणि ते देणार, पण ते प्रत्येक व्यक्तीला देऊ शकत नाही. C C T V footage जो एक अथॉरिटी असतो तिकडे ते शेअर करतात. समजा हायकोर्टमध्ये केस गेला, समजा हायकोर्टमध्ये केस गेला, तो हायकोर्ट तर्फे जेव्हा एक मागणी होईल की तुम्ही C C C C T V footage द्या, देणार. ते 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 पडू शकत नाही तिकडून. सिमिलरली समजा इलेक्शन कमिशननी मांग केली की तुम्ही सीसीटीव्ही फुटेज आम्हाला द्या, देणार, कलेक्टरतर्फे ब- ब- दिला जाईल. पण कोणीही व्यक्ती एक जे जे जो जे लोक असे एक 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 जो एक जो एक झूटवर आधारित अ, अशी न्यूज प्लांट करतात, त्यांच्या मागणीच्या आधारावर म्हणजे कलेक्टर ऑफिस जर जर C C T V footage पण देऊ देणं सुरू करणार, तो हा खूप चुकीची एक पर परंपरा आणि प्रक्रिया सुरू होईल. यामुळे ते देत नाही, काही हरकत नाही, पण जेव्हा अथॉरिटी तर्फे मागणी होईल तेव्हा नक्की देणार.